हाय, हॅलो, मी दिपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आजची आपण ऑर्डर किती बनवली, कुठे दिली आणि कुठला पदार्थ किती किलो होता याच्यावरती मी थोडासा व्हिडिओ बघितला आहे, तो तुम्ही प्लीज बघा. आज आपल्याला डिंक लाडूची 4 किलोची ऑर्डर होती. आपले डिंक लाडू 700 रुपये किलो आहेत. आपल्याला चिवड्याची ही 3 किलोची ऑर्डर होती. आपला 350 रुपये किलो चिवडा आहे. आणि आपली चकलीची ऑर्डर 4 किलो होती. आपली चकली 450 रुपये किलो आहे. आज आपल्याला दोनच हॉस्पिटलमधली ऑर्डर होती, कराड हॉस्पिटल आणि माऊली हॉस्पिटल. तिथली 2-3 ठिकाणची ऑर्डर होती. कसं असतं ना, प्रत्येक महिलेने आपल्या घरात या समाजात काही ना काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं. जीवन तर मुंगी पण जगते, पण तिचं अस्तित्व असतं का? नाही ना. अस्तित्व म्हणजे काम, इज्जत, ताकद, ओळख. मग ते नवऱ्याच्या जीवावर असो किंवा आईवडिलांच्या किंवा स्वतःच्या. स्वतःच्या जीवावरची किंमत तर ती नक्कीच खूप मोठी असते. ज्याच्याकडे ध्येय असते ना, त्याच्याकडे ते पूर्ण करण्याचे काम असतं. आणि जो काम करत असतो तो समाजामध्ये चांगलं किंवा वाईट असं अस्तित्व निर्माण करतच असतो. मी रोज कष्ट करते. मी जबाबदारी घेऊन स्वतःच्या स्वप्नांसाठी रोज लढते. छोट्याशा धंद्याचे रूपांतर मला माझ्या मोठ्या धंद्यात करायचे आहे. त्याच्यासाठी रोज उन्हातान्हाची मी मरत असते, दिवस रात्र काम करत असते, रक्ताचं पाणी करत असते किंवा रात्रीचा दिवस करावा लागतो. आपल्याला ऑर्डर ज्या वेळेस वेळेत पोच करायचे असतात त्यावेळी हे सगळं करावंच लागतं. धंदा करायचा म्हटलं की ऊन, ताण, वेळ, रात्र दिवस हे पाहावं लागत नाही. ज्या दिवशी आपण देतो म्हटलं आहे त्या दिवशी आपल्याला द्यावंच लागतं. ऑर्डर द्यायला गेलं, बाहेर गेलं की कोण आपुलकी करतं, तर कोण कसं करता हे विचारतं, तर कोण मार्केटिंग कसं करता हेही विचारतं, कोण खूप कौतुक करतं, तर कोण आभार मानतं. एवढ्या कमी वेळेत आम्हाला आमच्या वेळेनुसार तुम्ही पदार्थ आणून दिले त्याच्याबद्दल खूप कौतुक करतं. ज्यावेळी आपल्या पदार्थांची लोकं कौतुक करतात ना, त्यावेळी खूप बरं वाटतं. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात मुलं, बाळं, संसार हे सगळं असतंच हो, पण तो सांभाळता सांभाळता स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करता येणं हेही एखाद्या स्त्रीसाठी खूप महत्त्वाचं असतं, महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येक स्त्रीकडं कोणती ना कोणती कलाच असते, पण ती ती तिनं वापर करावा. अशा स्त्रीला घरात मिळणारा रिस्पेक्ट, समाजात मिळणारा मान सन्मान ही तर त्याहून मोठी गोष्ट आहे. कारण सन्मान कमवायलाही भाग्य लागतं. ते फुकटचं किंवा कुणाकडनं मिळत नाही, ती किंमत आपल्याला कमवावीच लागते. जसं म्हणजे माझा पदार्थ खाल्ला की लोकांना एक म्हणजे पैसे गेलेल्याचं दुःख नाही, पण पदार्थ क्वालिटी मिळाला याचा आनंद मिळतो. अगदी तसंच. त्यामुळं स्वतःचं स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे.
हा गोड आंबट गोड तिखट असा चिवडा आहे. हाही खूप छान आणि खूप सुंदर होतो. तुम्ही एकदा घरी ट्राय नक्की करा. आपण हा दगडी पोह्याचा बनवतो, अगदी घरगुती पद्धतीने बनवतो. तेल वगैरे आपलं सगळं व्यवस्थित चांगलं असतं. शेंगदाणे म्हणा, खोबरे म्हणा, भरपूर आपण वापरतो, त्यामुळे चिवडा खूप क्वालिटी लागतो. आत्ता आपण कराडामध्ये चालू आहे, एका टीचरांना ह्या SMS स्कूलमध्ये आलो आहे. इथे आपल्याला ऑर्डर होती आजची, तीही आपण दिली. इथलाही स्टाफ वर्ग आपल्याकडनं खूप ऑर्डर घेतो. इथला स्टाफ वर्ग म्हणजे खूप सपोर्टिव्ह आहे. स्वतःही खातात आणि दुसऱ्यांनाही सांगतात दीपालीज किचनचे पदार्थ खूप छान.